अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमच्यावर दत्तगुरूंची कृपा होती आहे आणि कायम राहील तर मित्रांनो कधीकधी काय होतं काम होणार असं वाटतं पण ऐनवेळी होत नाही त्याचं फक्त हे एकच कारण आहे तर ते कारण कोणतं आणि त्याच्यावर उपाय काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत खरंच जर तुम्हाला हे जाणून घ्यायची इच्छा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा व्हिडिओ जराही स्किप करू नका कारण बहुतेक त्रासांचे दुःखाचे हे एकमेव कारण असते जे आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत व्हिडिओला पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे मी दत्तगुरूंच्या पावनचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहू हो आणि तुमचं इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य सुख शांती समृद्धी संपत्ती आणि समाधान प्राप्त हो आपले वर्तमान जीवन हे आपल्या पूर्वजन्मातील अनुभवांशी विचारांशी आणि घटनांशी काही ना काही प्रकारे जोडलेले असते व्यक्तींच्या वर्त व्यक्तीच्या वर्तमान जीवनातील काही समस्यांचे मूळ त्याच्या पूर्वजन्मातील घटनांमध्ये असते आपल्या आत्म्याचा प्रवास हे केवळ एक मर्यादित नसून अनेक जन्मांमध्ये होते प्रत्येक जन्मात आत्मा नवनवीन अनुभव घेतो कर्मे साचवतो आणि त्या अनुभवांचे काही ठसे पुढील जीवनावर उमटतात माणसाचा आत्मा हा अमर असतो आणि तो एक जन्म संपल्यानंतर दुसऱ्या जन्मात प्रवेश करतो या प्रवासात आत्मा आपल्या कर्मानुसार विविध जन्म घेतो आत्मा एक देह सोडतो आणि कर्मानुसार दुसऱ्या देहात जन्म घेतो हे शरीर कोणते असेल हे आत्म्याच्या पूर्वजन्मातील कर्मावर अवलंबून असते याचा अर्थ असा की आपले वर्तमान जीवन आपले, आपले वर कर्म आणि आपले निर्णय हे पूर्वजन्मातील कर्मांच्यावर आधारित असतात माणसाचे कर्म त्याच्या जन्म मरणाच्या चक्राचे नियमन करते प्रत्येक जन्मात आत्मा कर्म साठवतो ज्याचा प्रभाव त्याच्या पुढील जन्मावर होतो या कर्मांच्या आधारेच आपले सुख दुःख यश अपयश हे ठरलेले असते कर्मसिद्धांत या तत्वानुसार आपण आपल्या पूर्वजन्मातील कर्मांचे फळ या जन्मात भोगतो उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला जन्मताच एखादी समस्या आव्हान अथवा विशेष कौशल्य प्राप्त झालेले असू शकते असे मानले जाते की त्याचे मूळ पूर्वजन्मातील कर्मांमध्ये आहे पूर्वजन्मातील चांगल्या कर्मांमुळे या जन्मात व्यक्तीला चांगले आरोग्य संपत्ती अथवा सौंदर्य मिळत असते तर वाईट कर्मांमुळे समस्यांचा सामना करावा लागतो तुमची कामं न होण्याचं काय कारण आहे हे तुम्हाला आता समजलं असेल पण थांबा तुम्ही एवढ्यात व्हिडिओ सोडून जाऊ नका कारण मी याच्यावर उपाय सांगणार आहे आणि हा उपाय जर तुम्ही केलात तर लगेच तुम्हाला फरक जाणवेल त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा तर आता तुम्हाला समजलं असेल की सगळ्या दुःखाचे मूळ कारण हे वाईट कर्म आहे मग ते पूर्वजन्मीचं असेल नाहीतर या जन्मीचं आता याच्यावर उपाय काय तो आता आपण पाहूया कोणत्याही एका शुभ दिवशी आपण पद्मासन किंवा सुखासन घालून एका आसनावर बसायचे आहे उत्तर दिशेला तोंड करून बसायचे आहे आपल्यासमोर एक दिवा लावायचा आहे हा दिवा आपल्या डोळ्याच्या लेवलला ठेवायचा आहे कारण आपण त्याच्याकडे एकटक पाहत त्राटक करणार आहोत ज्याला आपण ज्योति त्राटक किंवा अग्नि त्राटक असे म्हणतो सर्वात आधी आपण हातावर हात घासून ते चेहऱ्यावर फिरवायचे आहे आणि ज्ञानमुद्रा लावायची आहे म्हणजे आपल्या अंगठ्याला तर्जनी चिटकवून ओमकार जप करतो तसा जप करायचा आहे आता सगळा खेळ हा अवचेतन मनाचा आहे म्हणून त्याला शक्ती देण्यासाठी आपल्याला एक छोटासा प्रयोग करायचा आहे चेतन मन जागृत असल्यामुळे अवचेतन मनाची असीम शक्ती पाहिजे तसं काम करत नाही म्हणूनच त्या शक्तीला जागृत करण्यासाठी आपल्याला हा एक छोटासा प्रयोग करायचा आहे ज्ञानमुद्रा लावल्यानंतर डोळे मिटून शंभरपासून एकपर्यंत पर्यंत उलटे अंक मोजायचे आहेत जेणेकरून पूर्ण तुमचं लक्ष त्या अंकावर केंद्रित राहील आणि अवचेतन मनाची शक्ती जागृत होईल शंभरपासून एकपर्यंत अंक मोजून झाल्यावर लगेच अग्नी त्राटक करायला घ्यायचं आहे समोरच्या दिवाच्या ज्योतीकडे आपण एकटक पाहात ओम ओंकाराचा जप करायचा आहे एकशे आठ वेळा हा ओंकाराचा जप आपण त्या ज्योतीकडे एक टक पाहून करायचा आहे नंतर डोळे मिटायचे आहेत आता ती ज्योती तुम्हाला समोर दिसायला लागेल त्या ज्योतीकडे एक टक पाहात परत आपल्याला एकवीस वेळा ओंकाराचा जप करायचा आहे आणि मग मनातल्या मनात डोळे मनात मिटलेल्या अवस्थेत त्या ज्योतीला नमस्कार करायचा आहे असं समजायचं आहे की ती ज्योती आपला आत्मा आहे आणि तो अनंत जन्म सर्व योनीतून फिरत आपल्यासमोर हजर आहे आता डोळे मिटल्या अवस्थेतच त्या ज्योतीकडे पाहत श्री गणेशाला वंदन करायचं आहे मग आपल्या इष्टदेवतेला अर्थातच दत्तगुरूंना वंदन करायचे आहे आणि मग आपल्या कुलदेवतेला वंदन करायचे आहे मग ग्रामदेवतेला वंदन करायचे आहे आणि त्या ज्योतीला मनातल्या मनात वंदन करून सांगणे करायचे आहे की मला माझे मागील जन्म ज्ञात नाहीत मी मागच्या जन्मीत कोणीही असेन पशुपक्षी प्राणी किंवा मा मानव मला ठाऊक नाही मी मागील कुठल्याही जन्मात किंवा या जन्मात काही अपराध केले असतील कोणाला दुखावले असेल कोणाचं वाईट केलं असेल तर त्या सर्वांची मी मनापासून क्षमा मागतो मला या जन्मात खूप त्रास होत आहे तो त्रास पूर्वजन्मीचा या आहे याची मला पूर्ण खात्री आहे म्हणून मी त्या सर्वांची क्षमा मागतो आहे ज्याचा मी अपराधी आहे या क्षणापासून मला अनुभव यायला पाहिजे माझी अडकलेली कामे पटापट पत व्हायला पाहिजेत सर्व त्रासातून संकटातून माझी कायमची मुक्तता व्हायला पाहिजे प्रत्येक कार्यात मला यश मिळाले पाहिजे कसलाही आजार रोग मला होता कामा नाही असेल तर तो कायमचा निघून जायला पाहिजे माझ्या जीवनात पूर्वजन्मीचं वाईट कर्म बाधा होता कामा नये एवढं सांगून त्या ज्योतीला परत नमस्कार करून आता डोळे उघडायचे आहेत आणि परत हातावर हात घासून चेहऱ्यावर फिरवायचे आहे आणि मग उठायचे आहे हा प्रयोग आपण एकदाच करायचा आहे कोणत्याही शुभ दिवशी हा प्रयोग करायचा आहे